डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक. लागवड अधिक दाखवून उतरवला विमा. राज्यात आठ जिल्ह्यात कांद्याच्या पीक विमा उतरवण्यात मोठा घोटाळा झाल्याचं उघड झालंय. पुणे, अहिल्यानगर, धुळे, सातारा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि सोलापूर जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केली नसताना पिकाचा विमा हा उतरवलाय. अनेक ठिकाणी कमी क्षेत्र असताना कांद्याची लागवड जास्त दाखवून विमा उतरवल्याचंही समोर आलंय. या आठ जिल्ह्यात चार लाख दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांनी दोन लाख चोवीस हजार तीनशे अठरा हेक्टरवर कांदा पिकाची लागवड केली आहे. या त्र्याऐंशी हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांनी एकोणपन्नास हजार नऊशे पस्तीस हेक्टरवर कांदा लागवड न करताच विमा उतरवल्याचं समोर आल्यानं मोठी खळबळ उडाली. सहा हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी अठ्ठावीस हजार शहाऐंशी हेक्टरवर कमी क्षेत्र असताना देखील अधिकच्या क्षेत्रावर कांदा दाखवत विमा उतरवलाय. कृषी विभागाकडून विमा कंपन्यांना एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे बहात्तर शेतकरी अपात्र करण्याच्या सूचना विमा कंपन्यांना करणार असल्याचं सांगितले. राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत कांदा पिकासाठी येणाऱ्या अर्जामध्ये अधिकचं क्षेत्र दाखवून पीक विमा उतरवल्याचं समोर आले. कृषी विभागाकडून विमा कंपन्यांना एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे बहात्तर शेतकरी अपात्र करण्याच्या सूचना या प्रशासकीय विभागानंही दिल्याचं म्हटलंय. सोलापूर जिल्ह्यात कांद्याची लागवड अधिक आहे असं सांगून पीक विमा उतरवण्यासाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांची संख्या ही सर्वाधिक असून ते एक्केचाळीस हजार आठशे पासष्ट इतके सदोतीस हजार दोनशे तीस हेक्टर एवढं या जिल्ह्याचं कांद्याचं पेरणी क्षेत्र आहे. कृषी विभागानं केलेल्या तपासणी अंतिम कांदा पीक आढळून न आलेलं यातील छत्तीस हजार चारशे अडोतीस एवढे अर्ज आहेत.